नमस्कार मंडळी, मी shrikant deval, गोस्ट गावाकडची म्हणजे S for shrikant deval. तर आज आपण एक रेसिपी करणार आहोत, ती बहुतेकांना ती माहिती आहे, तरी पण आपण ती आता आमच्या पद्धतीने ती कशी करतात ती आपण आता बघूया. आपण त्या रेसिपीचं नाव आहे टोमॅटो बटाटा वांग रस भाजी. तर ती आपण आता रेसिपी बघूया आणि त्यासाठी लागणारं साहित्य काय काय लागेल ते बघूया. चला तर मग, हे पहा, एक कांदा घेतला आहे बारीक चिरून, एक टोमॅटो घेतला आहे आणि हे 4 वांगे घेतले देठं हे करून काढून आता त्याची फोडी करणार. आणि एक बटाटा घेतला आहे, तो पाण्यात टाकला आहे. वांग आडवी आडवी कर, उभी आणि आडवी. बटाटा पाण्यात ठेवला जेणेकरून तो काळा होणार नाही. वांगं पण आपण चिरून ते पाण्यात फोडी करून ठेवणार जेणेकरून ते वांगं पण काळं होणार नाही. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही त्याच्यामध्ये शेवग्याची शेंग किंवा फ्लॉवर असं तुम्ही टाकू शकता. अजून त्याच्यात काय अल्कोहोल भेटले तर अल्कोहोल भेटला तर अल्कोहोल टाकू शकता, फ्लॉवर टाकू शकता, मटार टाकू शकता, असं तुम्ही टाकू शकता. फक्त आम्ही इथे लसूण घेणार नाही आहोत, कारण आमच्याकडे आता लसूण अवेलेबल नाही आहे फोडणीला. आम्ही फक्त कांदा टोमॅटोचीच फोडणी करणार आहोत कांद्यावरतीच. ही बघा, अशा फोडी केल्यात, तसं करायच्यात फोडी. आडवी, हां, एकदम बारीक नको करू,
लगेच काळं पडतंय ते.
वांगं लगेच काळं पडतं चिरल्यावर, म्हणून ते पाण्यात ठेवायचं असतं. आणि ही छोटी वांगी आहेत,
हे बघ, बी पण जून झाले त्याचं. हे बघ.
हां, तुम्ही याच्यात फ्लॉवर, शेकटाची शेंग म्हणजे शेवग्याची शेंग, मटार असं टाकू शकता. तुम्हाला हवं असल्यास गरम मसाला, गोडा मसाला, काळा मसाला असं हे पण तो ते पण मसाले तुम्ही टाकू शकता. आपण आता साध्या पद्धतीने करणार आहोत. तर मंडळी, आज आपले 600 सबस्क्रायबर पुरे झालेत, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. Thank you. तुम्ही आम्हाला असाच सपोर्ट केल्याबद्दल. असेच आमच्या लाँग व्हिडिओला म्हणजेच मोठ्या व्हिडिओनासुद्धा तुम्ही सपोर्ट कराल अशी आशा आहे.
असा सपोर्ट करत जा, म्हणजे आम्हाला पण नवीन नवीन व्हिडिओ करायला उत्सुकता येईल. नाही खराब झाला की काय, जेवढा होईल ते भेटेल तेवढा घे. बघा मंडळी, बटाटा आतमध्ये बाहेरून एकदम पांढरा शुभ्र होता, पण आतमध्ये बघा तो काळा निघाला. बघा बहिणीने तो बारीक कापा काढून काढून घेतलाय. आणि आता श्रावणामध्ये आणि भाद्रपदामध्ये ज्या रेसिपी येतील त्यांना कांदा लसूण नसणार आहे, बिना कांदा लसणीच्या त्या येतील. त्यामुळे प्लीज त्याच्यावर कोणी कमेंट करू नका. तुम्हाला मी आत्ता कानावर घालतोय, नाही तर तुम्ही म्हणाल कांदा लसूण का नाही घालत, कारण आम्ही श्रावणात आणि भाद्रपद महिन्यात आम्ही कांदा लसूण खात नाही. हो ना गं?
हो, कारण इतर जातीमध्ये कांदा लसूण खातात, ब्राह्मण आहोत त्याच्यामुळे कांदा लसूण खात नाही आम्ही.
हां, आम्ही कांदा लसूण खात नाही.
हे आताच सांगतोय, नाही तर परत.
हा कसं, आणि तेव्हा कसं देवाला नैवेद्य दाखवायचा असतो ना. हा बघ कसा छान निघाला ना.
हां, हा मस्त निघाला. हातात घेतलेला मी ठेवला हो हा बटाटा, न तो घेतला.
हे असंच असतं, आपल्याला वाटतं वरून चांगला आहे, पण आतमध्ये हे काळे डाग असतात, आपल्याला ते कळण्यात येत नाही.
मग वरून, हां, वरून किती छान वाटत होतं हे करून.
मग
आपण काय बोलू, दुकानदार काय केलाय की काय.
हां, किती छान दिसत होता तो.
आई ग बाबा, किती राहू मी.
तर मंडळी, तेल तापत ठेवलं आहे. साधारण मी 2 चमचे तेल घेतलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये राई जिरं टाकू.
कमी नाही ते.
बस बस. <laughs> कढीपत्ता टाकलाय. कांदा टाकूया आता. तसंच टोमॅटो पण टाकू. आणि ढवळून घेऊ. भरीला थोडंसं आपण मीठ टाकूया. बस. आणि हळद टाकू. कांदा टोमॅटो जरा लालसर करून घेऊ. आता त्याच्यामध्ये मसाला टाकू. हा रंगाचा मसाला कलरचा 1.5 चमचा आणि आपला घरगुती मसाला 1.5 चमचा.
दोन्ही दीड दीड टाकले.
भाजी जराशी रसभाजी जरा तिखटच हवी थोडी. चांगलं परतून घेऊया.
आणि थोडं 2 मिनटं थांबून शिजून घेऊया.
मी पाणी पाणी घेऊन येतो मी तेव्हा. हे पहा, असं झालं पाहिजे.
टाकू.
आता ह्याच्यामध्ये आपण
वांग बटाट टाकते.
वांग बटाटा टाकूया.
तुम्ही लांबच राहा, तुम्ही आमच्याजवळ येऊच नका. मनी लोक जवळ जवळ येतात पायात पायात. चांगली परतून घेऊ, जेणेकरून तो जो मसाला टाकलेला आहे तो त्या फोडींना लागेल. शक्यतो याला गरम पाणी लागतं, पण आता सध्या आमच्याकडे अवेलेबल नाही आहे गरम पाणी. आपण आता साध्या पाण्यात घेऊ. आंबटपणाला आपल्याला हवं असल्यास आपण त्याच्यामध्ये आंबोशी किंवा कोकम असं टाकू शकता. कच्चा आंबा जर असेल ह्या सीझनमध्ये, तुम्ही कुठल्या सीझनमध्ये भाजी करणार त्याच्यावरती अवलंबून आहे. आंब्यांच्या सीझनमध्ये जर तुम्ही भाजी करत असाल तर मग आंबा टाकता येईल त्याच्यात कच्चा, जरा आंबटपणा यायला. पण रसभाजी खूप छान होते, पटकन होणारी रेसिपी आहे. तर मंडळी आपली भाजी झालेली आहे. परत आपण ह्याच्यात थोडंसं पाणी टाकूया, मीठ टाकूया थोडंसं,
हातीत टाकते,
मीठ टाकूया थोडंसं. आता मीठ टाकूया थोडंसं. आता ढवळूया परत.
थोडी शिजू दे ना.
हां, शिजू दे, पक्की शिजू दे चांगली.
मीठ टाकून झाले, आता थोडं शिजवतो झाकण देऊन.
दाखवू. तर मंडळी माझ्या पानात आहे वांग बटाटा भाजी, रसभाजी,
तुम्ही पण दिसत नाही.
रस आणि भात. तर मी आता चव घेऊन बघतो, सांगतो तुम्हाला कशी झाली भाजी ते. खूप छान झाली भाजी, तुम्ही करून बघा. तुमच्याकडे जर शेकटाची शेंग वगैरे असेल फ्लावर तर ते तुम्ही टाकू शकता. गोडा मसाला, काळा मसाला असेल तरी तो तुम्ही टाकू शकता. तर मंडळी आजची रेसिपी तुम्हाला आवडली का? आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मग पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.